जय महाराष्ट्र मित्रांनो, भाजपाला आणि शिंदे गटाला सर्वात मोठा दणका. मुंबई लगतच्या या जिल्ह्यात शिंदे गट आणि भाजपाला दणका देत अनेक सरपंच, उपसरपंच तसेच जिल्हा परिषद गणातील अनेक नेते आणि हजारो आदिवासींनी शिवसेना या पक्षावर विश्वास ठेवून, ठाकरेंच्या कोरोना काळातील कामावर विश्वास ठेवून पक्षप्रवेश केलेला आहे. नेमकं झालंय काय ते सविस्तर बघूया. भावी आमदार नितीन सावंत यांच्या अध्यक्षतेखाली खालापूर तालुका रायगड जिल्ह्यामध्ये खरिवली पंचायत समिती गणातील सावरोली वाडीतील हजारो आदिवासी पुरुषांनी, महिलांनी जाहीर पक्षप्रवेश केला. कळंब तालुक्याचे उपतालुका प्रमुख असीम बुबेरे आणि जिल्हा परिषद विभाग प्रमुख लक्ष्मण पोसाटे यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामपंचायत हद्दीतील अनेक हजारो तरुणांनी सुद्धा ठाकरेंवरती विश्वास ठेवून शिवसेनेत शिवबंधन बांधून पक्षप्रवेश केला. रायगड जिल्ह्यातील हा पक्षप्रवेश म्हणजे राष्ट्रवादी अजित पवार गट, भाजपा तसेच शिंदे गटाला हा मोठा दणका मानला जातो. कारण स्थानिक आमदार हा शिंदे गटाचा असला तरी आवाज मात्र ठाकरेंच्या नितीन सावंत यांचा यांचाच आहे. त्यामुळे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत ठाकरेंचा शिलेदार जिंकेल यात काही शंका नाही. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, या कर्जत रायगडमध्ये कोणाचा शिलेदार जिंकेल? आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.